अहो का मी आत्मदहन करणार आहे, गाडी खाली उडी मारील एखाद्या. तुमचे पोलीस प्रशासन लक्षात ठेवा, तुम्ही दादागिरी धमकी बस करा. हा वरडतो मी, वरडतो म्हणजे काय, मला पालकमंत्र्याला भेटायचे बस. तुमचा अधिकारी काय मला तुला बघतो म्हणला, पालकमंत्री जाऊ दे बघतो म्हणजे मला का खालास करतो का मारतो म्हणो. मग काय म्हणला तो का बंदूक लावलेला, थांब रे तुला येतो आणि दाखवतो तुला काय असते ते. म्हणजे पालकमंत्री या ठिकाणी आले, पालकमंत्र्याचा निषेध आहे आधी. या ठिकाणी सहा महिन्यापासून निवेदन अर्ज दिल्यानुसार पालकमंत्री भेटत नाही, आमरण उपोषण संपित नाही. या ठिकाणच्या ड्रग्ज माफियाला निलेश देशमुखला पालकमंत्र्याचा येथील मंत्र्याचा सपोर्ट आहे आणि पोलीस प्रशासन सुद्धा निलेश देशमुखला आणि त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला वाचवण्याचं काम करायलेत. त्याचं निलंबन करा. हो का? नाही नाही, मी इथंच उभा टाकणार, तुम्ही मला नाही सांगायचं. मला जिथं जायचं तिथं जाईन, तुम्ही माझ्या मागे यायचं फक्त, नाहीतर थांबू नका. मी तुम्हाला बोलवलं नाही, मला प्रोटेक्शनची काही गरज नाही, तुमच्या अधिकाऱ्याला गरज आहे, त्यांचा भ्रष्टाचार चाललेला काढालो म्हणून. कुठले तुमचे राठोड, तुमचे राठोड कोण उपविभाग, एक मिनिट ऐका, तुमच्या उपविभागीय राठोड साहेबाचा आणि त्या निलेश देशमुखचा काय ड्रग्ज माफियाचा काही साठ लोट आहे का? सात वाजल्यापासून, अहो मला सात वाजल्यापासून भेटू देत नाहीत तुम्ही, तुम्ही सगळे पाच सात जण. कुणाला चिठ्ठी दिली काय, लव्ह लेटर दिले का काय? त्यांनी जेव्हा सांगत तेव्हा मला सांगणार का? सात महिन्यापासून लव्ह लेटर दिलोय प्रधान, हो का बघा हे तुम्ही, हो का सात महिन्यापासून चार्ज आहेत पालकमंत्र्याला देतोय मी. काय करायला पालकमंत्री? अमावस्या पौर्णिमाला येणार आणि ते ह्यांच्या अधिकाऱ्यांच्या बैठकी घेणार, ह्यांचं साठ लोट भ्रष्टाचाराची कामं करणार. ही का पालकमंत्र्याची कामं? मी पालकमंत्र्याचा निषेध करतो या ठिकाणी. माझा आमरण उपोषणचा चौथा दिवस आजचा, तरी मला पालकमंत्री न्याय देण्याचं काम करत नाहीयेत. मग काय तुम्ही इतक्या चार चार पाच पाच जण मला मारायला हे करायला ते काय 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 भेटायचंय? माझ्या चार आज महाराष्ट्राचा या ठिकाणी मुक्ती संग्राम दिन आहे, माझं चौथ्या दिवसाचं आमरण उपोषण चालू आहे. डायरेक्टली जर मला धरण्याचं काम केलं ना आता अवघड होईल, लक्षात ठेवा सांगालो मी. तुम्ही का बरं अडवलात, कशामुळे अडवलात सांगा बरं? कशाची मीटिंग चालू आहे? भ्रष्टाचाराच्या मीटिंग चालू आहे का? अहो भ्रष्टाचाराच्या मीटिंग चालू आहेत का? भ्रष्टाचाराच्या का? भ्रष्टाचाराच्या मीटिंग चालू आहेत का?
का बर भेटा? सगळे उपोषण येऊन उठीत. हो साहेब, हात लावायचं नाही मला. पालकमंत्र्याला तुम्ही हात लावा. तुम्ही हो का? मी काय म्हणालो, माझं आंदोलन चालू आहे, हा सांगतो. तुम्ही मीटिंग नका घेऊ, सर का? काय म्हणलो मी माझं हो का? मी काय म्हणलो लक्षात आलं का? मी काय म्हणतो, मला हो का? हा शहाणपणा म्हणजे हिरो.